देवांसमोर दिवा आपण सकाळ आणि संध्याकाळ या दोनही वेळेला लावतो. मात्र बऱ्याच वेळा याच दिव्यात घातलेली वात आपण कचऱ्यात, घराच्या बाहेर किंवा कुठल्याही पडक्या ठिकाणी फेकून देतो. बघा, जेव्हा आपण देवांच्या कुठल्याही सेवा करतो किंवा अगदी देवघरात दिवासुद्धा लावतो तेव्हा त्या सगळ्या गोष्टी करत असताना जे काही देवपूजेत सांगितलेले नियम आहेत हे नियम पाळता आले पाहिजेत. बऱ्याच वेळा हे नियम आपल्याकडनं पाळले जात नाही, बऱ्याच वेळा आपल्याकडनं चुका घडतात आणि जेव्हा चुका घडतात तेव्हा त्याचे दोषही लागतात. मग आपण म्हणतो मी खूप सेवा करते, मी खूप पूजा अर्चा करते, मी मंत्रस्तोत्र म्हणते, सगळं करते, पण मला लाभ होत नाही, माझ्या सेवेचं मला फळ मिळत नाही. कारण तुम्ही या छोट्या मोठ्या चुका करत असाल तर तुम्हाला त्याचं पूर्ण फळ हे कधीच मिळणार नाही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये देवघरात लावलेल्या दिव्याचं महत्त्व हे खूप मोठं आहे. जेव्हा ऋषीमुनींनी, जेव्हा ज्योतिषांनी शोध लावला होता की नक्की देवांपर्यंत आणि देवीपर्यंत काय पोहोचलं जातं, तेव्हा त्या शोधातून एकच निष्पन्न झालं होतं की दैवी शक्तीपर्यंत, देवांपर्यंत फक्त दिव्यात घातलेलं तूप आणि तेल पोहोचलं जातं. म्हणून बऱ्याच वेळा माता लक्ष्मीच्या सेवांमध्ये लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी किंवा घरात पैशांचा ओघ वाढवण्यासाठी आपण देवीच्या समोर जो दिवा लावतो तो एकतर तुपाचा लावतो किंवा तिळीच्या तेलाचा लावतो. घरात सुख समृद्धी येण्यासाठी आपण जो दिवा लावतो तो तेलाचा लावतो, तर घरातील नकारात्मकता संपवण्यासाठी आपण देवघरात जो दिवा लावतो तो काळ्या मोहरीचा लावतो. बघा, आपण दिवे लावतो, पूजा अर्चा करतो, सगळं काही करतो, पण दिव्यात घातलेली वात आपण बाहेर फेकून देतो आणि तिथेच आपण आपली सेवा संपवतो. बऱ्याच वेळा आपल्याकडनं ही चूक होते, कारण बऱ्याच वेळा या वातीचं काय करावं हे आपल्याला माहिती नसतं. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांना देवघरात दिवा नक्की कसा लावायचा, कुठे लावायचा, दिव्याची वात कुठल्या दिशेला असावी आणि ही वात नक्की काय करावी याबद्दलची अत्यंत अचूक आणि सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी मात्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवीन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो बघा, <clears throat> सगळ्यात पहिली गोष्ट, आपण देवघरामध्ये जो दिवा लावतो हा सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती, जर तुम्ही दररोज सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती दिवा लावायला सुरुवात केली तर तुमच्या घरामध्ये ब्रह्मांडाची शक्ती वास करते, ज्यामुळे घरावर येणारं अकालीन संकट टळून जाते, घरामध्ये पूर्ण प्रसन्नता येते, घरामध्ये पूर्ण सात्विकता येते. ज्या घरामध्ये नेहमी संकट येतात, ज्या घरात नेहमी क्लेश कलह होतात, सतत घरामध्ये काहीतरी वाईट शक्तींचा वास असो, सतत बाधा लागल्या जातात, त्या प्रत्येक व्यक्तीने लक्षात ठेवा, ब्रह्ममुहूर्तावरती सकाळी दिवा लावा. ब्रह्ममुहूर्त म्हणजे पाच एक साडेतीन साडेपाच हा मधला कालावधी. आता इतक्या लवकरही शक्य नसेल तर कमीत कमी सहापर्यंत, कारण या काळामध्ये ब्रह्मांडावरती असणारी दैवी शक्ती ही भ्रमंती करत असते, संपूर्ण पृथ्वी तलावरती ती संचार करत असते. आणि या वेळामध्ये जर तुम्ही देवघरामध्ये दिवा लावला तर हा दिवा बघून ती प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये स्थिरावते. त्यानंतरची दुसरी गोष्ट बघा, <clears throat> नक्की दिवा ताई कुठला लावायचा? तर जेव्हा जेव्हा घरामध्ये नकारात्मकता असते, जेव्हा जेव्हा घरामध्ये काहीतरी इडापिडा असते, घरात क्लेश कलह होतात, घरामध्ये खूप वाईट शक्ती येतात, त्यावेळेस आपल्याला मोहरीचा मोहरीचं जे तेल असतं तर त्या मोहरीच्या तेलाचा दिवा हा घरात दक्षिण दिशेला लावायचा असतो. घराच्या दक्षिण दिशेला एक चौरंग किंवा पाट ठेवा, त्यावरती काळ्या रंगाचं कापड ठेवा आणि त्या कापडावरती थोडेसे काळे तीळ घालून त्याच्यावरती काळ्या तिळांचा किंवा काळ्या मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. हा दिवा जर तुम्ही सलग एकवीस दिवस लावला तर तुमच्या घरातील सगळी नकारात्मक शक्ती, नकारात्मकता घराच्या बाहेर जाते. घरात जर सुख समृद्धी हवी असेल, घरात ऐश्वर्याची प्राप्ती हवी असेल, घरामध्ये लक्ष्मीला स्थिर करायचं असेल तर दररोज आपल्या देवघरामध्ये शुद्ध तुपाचा दिवा लावा. तूप हे लक्ष्मीला विशेष प्रिय आहे. तूप हे घरामध्ये असणारं सर्व दारिद्र्य दूर करते आणि घरामध्ये लक्ष्मीला स्थिर करते. त्यामुळे शक्य असेल तुपाचा दिवा लावा, नाहीतर तुम्ही तिळी म्हणजे तीळ, पांढरे तीळ असतात, कुठल्याही पूजा साहित्याच्या दुकानात किंवा कुठल्याही मार्टला किराणा दुकानामध्ये तुम्हाला तिळाचं तेल मिळून जाईल, तर तुम्ही तिळाच्या तेलाचा दिवा लावला तरीही चालेल. ठीक आहे. यानंतर बघा दिव्याची ज्योत. बऱ्याच वेळेला दिव्याची ज्योत कशी लावावी कळत नाही. आता आपण पितळेचे, चांदीचे असे दिवे वापरत असू तर त्याची वात मध्यभागी असते. मध्यभागी असणारी वात ही नेहमी ब्रह्मांडाकडे असते, त्यामुळे ती आकाशाकडेच लागणार आहे. पण जेव्हा एकमुखी दिवा लावतो तेव्हा दिव्याची वात कुठे लावायची? तर दिव्याची वात उत्तर दिशेला लावायची किंवा देवघरात देवांच्या मूर्त्या जशा आहेत तर त्या बाजूला ती ज्योत जाईल अशा पद्धतीने त्या दिव्याची वात ठेवावी. आता समजा हे माझं देवघर आहे आणि देवघरात इथे मी असा छान हा दिवा लावलेला आहे, तर दिव्याची वात ही समोर ठेवायची नाही, तर देवांच्या मूर्त्या ज्या दिशेला आहेत तर त्या दिशेला ही दिव्याची ज्योत लावावी. दिवा कधीही मोकळा ठेवायचा नाही, दिवा कधीही असाच ठेवायचा नाही. असं म्हटलं जातं की साधा सुद्धा दिवा असाच जर देवघरात लावला तर त्याचा चटका हा भूमीला म्हणजे आपल्या पृथ्वीला लागतो आणि त्याचाही आपल्याला श्राप बसतो. कधीही दिवा लावताना त्याला असं नसावे, तांदूळ असावेत, गहू असावेत, कुठलेही धान्य असावेत किंवा मग फुलांच्या पाकळ्या म्हणजे जे फुलं असतात तर ते असावेत. अशा कुठल्या तरी गोष्टीवरतीच देवघरामध्ये जो दिवा आहे तो दिवा आपल्याला लावायचा असतो. जर तुम्ही तेलाचा आणि तुपाचा दिवा लावत असाल तर लक्षात ठेवा, तेलाचा दुपा सॉरी तेलाचा दिवा हा नेहमी आपल्या उजव्या हातावर असावा आणि तुपाचा दिवा हा नेहमी आपल्या डाव्या हातावर असावा. आपण असे बसलेलो आहोत आणि देवघर असं आहे तर तेलाचा दिवा हा नेहमी <clears throat> उजव्या हातावर आणि तुपाचा दिवा हा नेहमी डाव्या हातावर. आपण जसे बसलोत आणि असं समोर देवघर आहे तर आपल्याला आपलीच बाजू हे क्रॉस करायची आहे आणि त्यानुसार आपल्याला हे दिवे लावायचे आहेत. ठीक आहे. आता या दिव्यात घातलेली वात पहिली गोष्ट म्हणजे दिव्याची वात कधीच खूप मोठी ठेवायची नाही. वात खूप मोठी ठेवली तर त्यामध्ये खूप काजळी साठते आणि दिवा मधी मधी विझू लागतो. दिव्याची वात ही नेहमी छोटी ठेवायची, दिवा कायम अखंड तेवत राहतो. तुम्ही जर कधी शुभंकरोती म्हटलं असेल तर त्यामध्ये एक ओळ आहे, दिवा जळू दे सारी रात, दिवा जळू दे सारी रात. याचा अर्थ असा आहे की जर हा दिवा देवघरामध्ये सारी सारी रात जळत राहिला, संपूर्ण रात्रभर तेवत राहिला, दिवसभर देवघरामध्ये तेवत राहिला तर याने लक्ष्मी घराकडे प्रसन्न होते. याने आपल्या घरातील आर्थिक परिस्थिती जी आहे ही या परिस्थितीमध्ये स्थैर्यता येते. आपल्या घरामध्ये लक्ष्मीची प्राप्ती होते आणि घरामधील वातावरण पूर्ण प्रसन्न होते. बघा, देवघरामध्ये दिवा जो लावतोय लक्षात ठेवा, हा दिवा अखंड स्वरूपाने जळता असावा. बरीच लोकं सकाळी सहाला दिवा लावतात, आठला लावतात किंवा दहाला लावतात, एक तास पुरेल इतकंच तेल घालतात. पुन्हा मग संध्याकाळी एक फॉर्मॅलिटीसारखं पाच किंवा सहाला दिवा लावायचा, पुन्हा थोडंसं तेल घालायचं, बस. खरं तर दिवा असा कधीच नसतो. अखंड दिवा ज्या घरामध्ये पेटता प्रज्वलित असतो त्या घरामध्ये नेहमी सुख समृद्धी असते, त्या घरामध्ये नेहमी ऐश्वर्याची प्राप्ती असते, अशा घरामध्ये नेहमी दैवी शक्ती ही खूप जागृत असते. ठीक आहे, आता दिव्यात घातलेली वात, दिव्यात घातलेली वात कधीच कचऱ्यात टाकायची नाही, निर्माल्यात टाकायची नाही किंवा कुठेही फेकून द्यायची नाही. आपण जे काही दिव्यामध्ये म्हणजे जेव्हा देव देवघराच्या समोर दिवा लावतो आणि जेव्हा आपण तिथे बसून काही सेवा करतो तेव्हा त्या सेवांची सगळी सगळं ते सामर्थ्य आहे ते त्या दिव्यामध्ये जातं आणि तेच सामर्थ्य त्या वातीतही उतरतं. त्यामुळे ती जी वात आहे ती देखील अभिमंत्रित होत असते. त्यामुळे अभिमंत्रित केलेली वात कधीच कचऱ्यात किंवा घराच्या बाहेर टाकायची नाही. दिव्याची वात जी आहे, दिवा विझला की त्याच्यानंतर जी वात तुम्ही काढताय, एक मातीची पंटी घ्या किंवा एखादा छोटासा डब्बा घ्या, त्यामध्ये ह्या दिव्याच्या वाती थोड्याशा साठवून ठेवा. एक पाच सहा दिवस त्या वाती साठवून ठेवायच्या. पाच सहा दिवस किंवा एक आठवडा झाला की त्यानंतर त्या वाती एकत्रित एका मातीच्या पंटीमध्ये घ्यायच्या, त्यामध्ये थोडंसं धूप घालायचं किंवा कापूर घालायचं आणि त्या धूपसोबत किंवा कापूरसोबत ह्या वाती प्रज्वलित करायच्या आणि संपूर्ण घरभर याचा धूर करायचा. ह्या वाती जर तुम्ही एकत्रित आपल्या घरामध्ये प्रज्वलित केल्या तर घरातील सगळी नकारात्मकता घराच्या बाहेर जाईल आणि घरामध्ये पूर्ण चहूबाजूने सकारात्मकता येईल. ही पहिली गोष्ट. यानंतरची दुसरी गोष्ट बघा, जर तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे छान झाडं असतील, काही कुंड्या असतील, आता कुंड्या तर सिटीतल्या लोकांकडे सुद्धा असतात, कुंड्या किंवा काहीही असं छोटं रोप असेल तर आज दिव्याची वात म्हणजे दिवा लावलाय, दुसऱ्या दिवशी दिवा घासायला घेतला, दिव्याची वात काढली तर त्या झाडाच्या मध्यभागी किंवा म्हणजे झाडाच्या मातीमध्ये ती वात दाबून द्यायची. याने ते झाडाला खत मिळत जाईल आणि ते जे झाड आहे ते छान बहरत जाईल. तिसरी गोष्ट म्हणजे अशी की ह्या ज्या कापसाच्या वाती असतात ह्या सगळ्या वाती एकत्र करायच्या. चार पाच दिवसांच्या वाती ह्या एकत्रित ठेवून द्यायच्या, वाती थोड्याशा सुकवायच्या.
ऊन वगैरे येत असेल तुमच्या आजूबाजूला कुठे, तिथे वाती सुकवायच्या. त्यातलं पूर्ण तेल निघून गेलं पाहिजे आणि ह्या वाती व्यवस्थित असल्या पाहिजेत, थोड्या कडक झाल्या पाहिजेत. अशा पद्धतीने उन्हात या वाती सुकवायच्या. सुकून थोड्याशा वाती एकत्रित करायच्या. तुम्ही पंधरा दिवसाच्या महिन्याच्या वाती एकत्रित केल्या तरीही चालतील. आणि त्यानंतर ह्या वाती ज्या आहेत त्या मिक्सरला लावायच्या आणि त्याची पावडर तयार करायची. मिक्सरला या वातींची पावडर तयार केली बघा, त्यामध्ये कापराच्याही वड्या तुम्ही टाकल्या तरीही चालेल पावडर करताना, जेणेकरून व्यवस्थित वाती ज्या आहेत त्याची पावडर होईल. ही तुम्हाला एका डबीमध्ये भरून ठेवायची आहे. जेव्हा जेव्हा घरात धूप जाळाल, जेव्हा जेव्हा घरामध्ये काही सात्विक कार्य कराल, काही पूजा अर्चा कराल, तर त्यावेळेस ही पावडर त्या धूपमध्ये किंवा तो जो काही तुम्ही कापूर पेटवाल किंवा जे काही धूर तुम्ही घरामध्ये कराल तर त्यामध्ये यातील थोडीशी पावडर घालायची. बघा, या तीन पद्धतीने तुम्ही हा उपयोग जो आहे तो करू शकता. लक्षात ठेवा, चुकूनही दिव्याची वात कचऱ्यात टाकायची नाही, घराच्या बाहेर फेकायची नाही. याने आपल्याला खूप दोष लागतात, खूप आपल्याला त्याने आपल्यावरती म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये त्याने संकट ओढवतात, ज्यामुळे आपण जी सेवा करतो त्याचं फळही आपल्याला लाभत नाही आणि आपल्या मनासारखं काही घडत देखील नाही. खूप साध्या सोप्या गोष्टी आहेत, नक्की लक्षात ठेवा. आत्तापर्यंत जरी चुकून माकून तुमच्याकडनं त्या चुका झाल्या असतील तरी इथून पुढे मात्र ह्या गोष्टी आवर्जून लक्षात ठेवा.